नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 विषयी. बघा मित्रांनो, पेसा भरती संदर्भात मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. सर्वात महत्त्वाचा निर्णय आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, पेसा भरती संदर्भातची सर्वात मोठी अपडेट काय असणार आहे, संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, पेसा भरती संदर्भातची जी काही पिटिशन या ठिकाणी दाखल करण्यात आली त्या संदर्भातची माहिती आपण ह्या ठिकाणी घेत आहोत. तर बघा, अशा पद्धतीची अपडेट आपल्याला पेसा भरतीच्या संदर्भात पाहायला मिळते. आपण जर पाहिले असेल तर मित्रांनो, डेट त्या ठिकाणी होती. मागे जर आपण पाहिलं तर बघा, एप्रिल महिन्यात सुनावणी त्या ठिकाणी होणार होती, परंतु ती देखील सुनावणी झालेली नाही आहे आणि आपल्याला पेसा भरतीच्या संदर्भात पुढची डेट या ठिकाणी देण्यात आली आहे. आता कोणती डेट आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. संपूर्ण जी काही अपडेट आहे ती तुम्हाला या ठिकाणी लाईव्ह दाखवतोय, पाहू शकता. बघा, पुढील जर आपण पाहिलं तर बघा, tentatively case may be listed on, likely to be listed on, तर बघा 7/5/2024 म्हणजेच 7 मे 2024ला मित्रांनो जी काही केस आहे ही लिस्टेड करण्यात आलेली आहे, म्हणजेच पुढची तारीख आहे 7 मे. ठीक आहे, 7 मेला आता पुढील सुनावणी या ठिकाणी होणार आहे. 7 मे 2024 रोजी पुढील जी काही सुनावणी आहे ती या ठिकाणी होणार आहे पेसा भरतीच्या केस संदर्भात. भरपूर विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी विचारलं होतं की पेसाच्या संदर्भात काय निर्णय झालेला आहे, त्या संदर्भात अपडेट द्यावी म्हणून. तर बघा, पेसा भरतीच्या संदर्भात मित्रांनो पुढील डेट आपल्याला मिळालेली आहे 7 मे. 7 मे 2024ला या ठिकाणी पुढील जी काही केस आहे ती लिस्ट झालेली आहे. 7 मेची तारीख आपल्याला पुढील तारीख त्या ठिकाणी पाहायला मिळालेली. 7 मेला त्या ठिकाणी हिअरिंग होईल, म्हणजेच त्या ठिकाणी सुनावणी होईल अशी अपेक्षा आहे आणि सुनावणी झाल्यानंतर काय निर्णय होतो त्याची अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाणार आहे. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्यायचे. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.